आला ना जाऊन आता? अरे मग काय झालं आता? काय झालं? हा, खाली जाऊन आला ना बाबड्या? काय मग हा, काय झालं? गाडीवर बसवलं नाही ना खाली नेऊन? काय झालं? कशामुळे आता कशामुळे नाराज झाला आता? हा, अरे कशामुळं काय झालं? अरे बाबड्या, गाडीवर न बसवता घेऊन आलो ना. अरे पिल्या, संध्याकाळी जाऊ. हो काय? हो, संध्याकाळी जाऊ, संध्याकाळी बाबड्या, संध्याकाळी जाऊ म्हणतोय ना आता. आता काय चिडायची गरज आहे का? ते बघ, ते बघ, ते कसं रुसून बसतंय आणि काय बाबड्या. संध्याकाळी जाऊ आपण. हा, खाली येऊन घेऊन जाऊन आलोय ना आता, तर फक्त राऊंड मारलाय तर चिडलंय. बाब्या, हे बाब्या, बाबड्या, हे राजा, संध्याकाळी जाऊ. संध्याकाळी राईड मारतो मी बाईकवर. हा बाबड्या, कुठं नको करू, उतर खाली, खाली उतर. हो काय? हो उतर, चल उतर खाली, चल बस खाली इथं. चिडायचं, नाराज व्हायचं कुठल्या कारणावरून. तुझं काय रे? हे हिरो, तुझं काय हे? हा शंभो, ए बाळा, ऊन खातोय खा. ते बघ ते ब्राउनी काय चाललेलं असतं काय माहितीच. चल चल बाहेर, बाहेर चल चल. काय बाबा अवघड आहे. बाबड्या चल उठ, चल बरं चल. अरे संध्याकाळी जाऊ बाईकवर, राईड मारतो मी तुला. हा चल आता चल. चल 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 चल, कपडे काढी चल. नाही काय नाही, चल कपडे काढ.
चल उठ उठ, शर्ट काढ, चल शर्ट काढ बाळा, चल उठतो ते बघते. <laughs> शर्ट काढ ना. तुझं सारं मनासारखंच पाहिजे रे तुला. खाली घेऊन गेलं तर गाडीवरती राईड मारलं पाहिजे. हा.